हे सगळं त्या अपॉइंटमेंटच्या बाबतीत, त्या फीच्या बाबतीत झाला. पण सगळ्यांचा एकच प्रश्न आहे की आम्ही 5 प्रश्नच का विचारले पाहिजेत? आम्ही 1 विचारतो किंवा 2 विचारतो. तर 30 मिनिटाच्या ऐवजी तुम्ही 10 मिनिटं बोलणार आहात का? किंवा 30 मिनिटाच्या ऐवजी तुम्ही एका मिनिटात एका प्रश्नाचे तर 5 मिनिटात, असं आहे का गणित? तर ते कसं गणित आहे हे जरा आपल्या सगळ्यांना ते कळलंच पाहिजे.
मी हा विचारच केला नाही आहे, कदाचित पुढे मी करीन. पण काय असतं की माझं प्रश्नांवर नाही आहे, माझं कर्मावर आहे. आता परवाच एका अमेरिकेच्या एका बाईनी मला प्रश्न विचारला की माझी स्पिरिच्युअल ग्रोथ कशी होईल. आता हा जो प्रश्न आहे तिला मी उत्तर दिलं, पण तिला मी उत्तर काय दिलं की स्पिरिच्युअल ग्रोथ ह्याच्यासाठी तुला वर्ष लागतील. मग तिचा पुढचा प्रश्न होता म्हणजे मी तुमच्या वर्षभर अपॉइंटमेंट घ्यायच्या का? तर म्हटलं नाही, स्पिरिच्युअल ग्रोथ हा एकच प्रश्न घेऊन तू माझी एकदा अपॉइंटमेंट घे, त्याच्यात बाकीचे नाहीत, कारण त्या एका प्रश्नात 10 प्रश्न इन्व्हॉल्व असतात. जसं काही काही वेळेला म्हणतात माझ्या मुलीचं लग्न होत नाही, हा त्यांच्या दृष्टीने एकमेव प्रॉब्लेम असतो. पण त्या मुलीचं कर्म काय, त्याच्याबरोबर तुमचं कर्म काय, तिला कुठले प्रॉब्लेम आहेत, तिच्या आईवडिलांचे याच्यात दोष आहेत का, तिला काही तिचे काही कर्माचे दोष राहिलेत का, तुमच्या कुलदेवतेचं काही राहिलं आहे का, हे सगळं त्या एका प्रश्नात असतं. काही काही वेळेला काही प्रश्न नसतातच. म्हणजे जसा एक माणूस माझ्याकडे आला, त्याला कळतच नव्हतं मला काय माझ्याशी काय विचारावं. आता ही तुमची जनरेशन आहे, ही सगळी टेक्नोसावी आहे. माझ्याकडे यंग होता तो, तो कुठल्या तरी चांगल्या एका मोठ्या कंपनीत होता. त्यांनी मला प्रश्न दाखवले. आता मी जर लिहिलं आहे 5 प्रश्न, तर 5 प्रश्न बिचारा घेऊन आला. घेऊन आल्यावर मी त्याच्याकडे पाहते, 5 प्रश्न बघते, मला स्वामी सांगतायत हा सत्य बोलत नाही आहे. तर बरं त्यांनी प्रश्नही काय लिहिले होते, माझी बिझनेसची ग्रोथ, मला पगार, हे सगळं लिहिलं होतं. तर मी म्हटलं की तुम्हाला पैशाला काही प्रॉब्लेम आहे? तर तो म्हणला नाही. म्हणलं तुम्हाला तुम्ही जिथं राहताय त्या जागेत काही प्रॉब्लेम? काही नाही. तुम्ही इथे कसे राहताय? आनंदात आहे, चांगलं आहे. म्हटलं तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? तरी तो म्हणला एक त्याचा प्रॉब्लेम फक्त होता की मी खूप देवळात जातोय, मी खूप देवाचं करतोय, पण मला म्हणावं तसं यश येत नाही.
तर मी म्हटलं की हा जो प्रॉब्लेम आहे तुमचा, हा एकमेव प्रॉब्लेम खरा आहे, बाकीचे तुमचे प्रॉब्लेम खरे नाहीत. तर त्यांनी तो मग मला म्हणला, आता एक प्रश्न आणि 5 प्रश्न याचं उत्तर परत देते. तो जो त्याचा एक प्रश्न होता तो मी पाऊण तास त्याच्याशी डिस्कस केला. तो पाऊण तास डिस्कस केल्यावर तो मला म्हणला की तुमची मला आता भीती वाटेनाशी झाली. मला पहिल्यांदा येताना भीती वाटत होती की ह्या बाई काय बोलतील, काय सांगतील, तर तुम्ही खूप कॉमन म्हणजे माणसासारखं माझ्याशी बोललात. आणि आता जेव्हा तुम्ही म्हणताय की हे प्रश्न तुमचे नाहीत, हे प्रश्न तुझे नाही आहेत, हे दुसरेचेच प्रश्न आहेत, तर आता मी कबूल करतो की हे मी ChatGPTवरनं काढले होते. आता हेही स्वामींना कळतं. त्याच्यामुळे तुम्ही 5 प्रश्न द्या, नाहीतर एकही प्रश्न देऊ नका. तुमचा प्रश्न खरा आहे का नाही हे मला स्वामी सांगतात. त्याच्यामुळे मला ते तुम्ही जेव्हा पहिल्यांदा बोलता तेव्हाच मला कळलेलं असतं हा माणूस सत्य आहे का. जे मी पहिल्या माझ्या एपिसोडपासून सांगते की स्वामी म्हणजे सत्य. जर स्वामी सत्य आहेत तर मला पण सत्य राहायला पाहिजे. मी जर स्वामींच्या पुढे असत्य असेल तर स्वामी तुमच्यापर्यंत नाही पोचणार आणि स्वामी माझ्यापर्यंतही पोचणार नाही. त्याच्यामुळे मला त्यांच्याशी बोलताना तुमच्यातली सत्यता बघायला लागते की हा माणसाचा प्रॉब्लेम सत्य आहे का. आता त्या माणसाची जी काय तो देवाचं करत असेल त्याच्यात मी त्याला सांगितलं की असं कर तसं कर. त्याचा आला तोच तो म्हणला, ताई मुझे बहुत लोगों ने लूटा है, बहुत लोगों ने लूटा है, मैंने सब कुछ कर दिया, मैं कहाँ कहाँ नहीं गया, अब मेरी सहेली ने आपके इधर भेजा है, आता बघतो तुम्ही काही सांगितलं काही आलं तर बघू. पण आत्ताच त्याचा परवाच मला मेसेज आला आहे, कारण मी तिकडे होते बाहेर, त्याचा मेसेज आला की त्याला जॉब लागला आहे. कदाचित आणखीन थोडे दिवसांनी तो त्याचाही अनुभव आपल्याला शेअर करेल, तो तुम्हाला ऐकायला मिळेल. पण हे जे असतं ChatGPTवरनं प्रश्न नाही, तुमचे जेन्युइन प्रश्न. काही काही लोकांना काय क्युरियासिटी म्हणून पण यायचं असेल, तुम्ही स्वामींना जज नाही करू शकत. मला काय कळतं, ह्या बाईंना काय कळतं, म्हणून आपण जाऊयात आणि प्रश्न विचारूयात, तर तेही स्वामी मला सांगतात.
मला काय एक आठवतंय, मी जेव्हा फर्स्ट टाइम तुम्हाला भेटलेलो तेव्हा तुम्ही मला ना काहीतरी क्वेश्चन विचारलेले आहेत आणि त्या ज्या गोष्टी घडलेल्या तर फक्त मला एकट्याला माहिती होत्या, बाकी कोणालाही माहिती नव्हत्या.
हां,
हा मला माझ्या अंगावर काटा आलेला की यांना कसं काय कळलं, फक्त मी आई बाबांना माहिती नव्हतं, कोणालाही माहिती नव्हतं, फक्त ते तुम्हाला कळलं.
आणि त्यावेळी तुम्ही मला म्हणालात तू कॅनडाला जाऊ नकोस परत. ते झाल्यावर मी थोडासा घाबरलो, म्हटलं माझे सगळे प्लॅन्स होते परत जायचे, पण मी नाही गेलो.
हां, कारण त्यावेळेला मला का मी त्याला सांगितलं माहिती आहे, पण तिथं जेव्हा त्यांनी मला विचारलं असेल की कॅनडाला जाऊ का, तर मी माझ्या मनाने कॅनडात गेलेली असते. त्यावेळेला त्याचा माझा आत्मा हा एक असतो आणि जर मला भीती वाटली तर मी त्याला सांगते नाही जायचं. मी जर आनंदाने तिथं फिरताना मला दिसले तर सांगते बिनधास्त जा. हे आहे तो मी तुमच्या प्रश्नाचा फील घेत असते, तो ChatGPTवरनं मला नाही येत. त्याच्यामुळे तुमचे 5 प्रश्न कदाचित तुमच्या आयुष्याची उत्तरं मिळून जातात. तुमचं कर्म फेडणं हेच माझं काम आहे, ना की तुम्हाला भविष्य.